हे बघा मित्रांनो, एकतर जागा कमी आहे, सगळी वाहनं जवळून जातात आणि कसं लोड केलंय, काय केलंय, काय कळतच नाहीये. तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण चाललेलो आहोत कामावरती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुंदर नजारा. थंडी किरकोळ स्वरूपाची आहे, थंडी संपत आलेली आहे. ही आहे सेंट्रल रेल्वे, त्याचसोबत आजूबाजूचा सुंदर नजारा कुर्डवाडी शहराचा. नांदेड पनवेल एक्सप्रेस चाललेली आहे, सुंदर नजारा. आणि आपण पण आता थोड्या वेळानं सोलापूरच्या दिशेने जाणार आहे. गाडी आहे आपल्याकडे न्यू बुलेरो. मित्रांनो, गाडी आपण इथं पार्किंग केलेली आहे समोर आणि हे सोलापूरचं सुंदर असं रेल्वे स्टेशन आहे आणि इथे छानपैकी अशी एक रेल्वे इंजिनची कलाकृती केलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. ह्याच्यापेक्षा छोटं इंजिन कुर्डवाडीच्या रेल्वे वर्कशॉपमध्ये होतं बघा. आम्ही लहानपणी दसऱ्याच्या दिवशी तिथे फोटो काढायचो. मित्रांनो, ही गाडी जी आहे ना ती विशाखापट्टणम आहे. मित्रांनो, ही गाडी विशाखापट्टणम आहे आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की गाडी सोलापुरात सुटल्यानंतर डायरेक्ट पुण्यामध्ये जाते. कुर्डवाडीमध्ये आणि दौंडमध्ये देखील गाडी स्टॉप घेत नाही. मित्रांनो, हे हॉटेल तुळजाई प्युअर व्हेज आहे. आपण आता इथे जेवण करणार आहोत. हा हायवे नंबर 65 सोलापूर पुणे. वाहनांची वर्दळ जास्त आहे, बॅक टू बॅक वाहनं.